डोंगरे मैदान नाशिक येथे भव्य हँडीक्राफ्ट प्रदर्शनासह आनंद मेळ्याचे आयोजन. गेल्या पंधरा वर्षांपासून नाशिककरांच्या खास बालगोपाळांसाठी सुट्ट्यांचा आनंद द्विगुणित करून खेळण्याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आनंद मेळाव्यामध्ये जम्पिंग राईड्स, बॉम्बे झुला, electric motors, water rides, snacks rides, कब्बशी rides अशा अनेक प्रकारच्या राईड्सचा खेळण्यांचा बालगोपाळांना आनंद घेता येणार आहे. तसेच या ठिकाणी नाशिककरांना भारतातील नामांकित गृहोपयोगी वस्तूंसह खादी ग्रामोद्योगपासून बनविलेल्या सुती कपड्यांची वस्त्र, ते पण योग्य किमतीत, खास करून महिलांसाठी सर्व प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, पुरुष आणि बालगोपालांसाठी सर्व प्रकारचे कपडे, गृहोपयोगी वस्तूंसाठी फ्लॉवर पॉट, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल वस्तू, विविध प्रकारचे साठवणूक करून खाण्यासारखे पापड, लोणचे यासह इतर खाद्यपदार्थ हे सर्व काही भव्य अशा प्रशस्त जागेच्या डोममध्ये तीन महिन्यांसाठी भव्य हँडीक्राफ्ट आणि आनंद मेळाव्याचं आयोजन केलं असून आनंद मेळावा आणि भव्य हँडीक्राफ्ट प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नाशिककरांसाठी मोफत पार्किंगची प्रशस्त सुविधा केली असून एकदा तरी आपल्या संपूर्ण परिवार आणि बालगोपालांसह डोंगरे मैदान, जुना गंगापूर नाका, नाशिक या ठिकाणी अवश्य भेट द्या असे आवाहन मेळावा आणि प्रदर्शनाचे आयोजक मुन्न मन्नूभाई मखेचा आणि हितेशभाई मखेचा यांनी केला आहे. पत्ता डोंगरे वस्ती मैदान, गंगापूर रोड, प्रमोद महाजन गार्डन समोर, नाशिक.
ये प्यार करेगा. दिल पागल दीवाना है, ये प्यार करेगा. दिल पागल दीवाना है, ये प्यार करे, ये प्यार धड़केगा, ये प्यार.
हे बघ पोरी, तुला वारी साडीवर.
फोटो इधर.
जरा पास आ मुझे कुछ कहना है, जरा पास आ.